एक 17 वर्षाची सुंदर तरुणी होती आणि ती एका गावामध्ये राहायची. पण ज्या गावामध्ये राहायची त्याच गावामधले काही लोक तिच्या घरी यायचे, तिला बोलावायचे आणि तिला सोबत घेऊन जायचे. कधी शेतामध्ये जायचे, कधी लॉजवर जायचे आणि तिच्यासोबत जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत अगदी सगळं काही करायचे. आता ही घटना पहिल्यांदा घडली, दुसऱ्यांदा घडली, कधी कधी 4-5 जण लोक येऊन सुद्धा त्या तरुणीला घेऊन जाऊ लागले. वारंवार वारंवार घटना घडू लागली. ती मुलगी मोठ्या प्रमाणात त्रस्त झाली. आता घडलेला प्रकार ती तिच्या आईवडिलांना देखील सांगू शकत नव्हती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच भंडाराची. भंडारा जिल्ह्यामधील साकोली तालुक्यातील वडद गाव आहे आणि याच वडद गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या गावामध्ये राहणारी 17 वर्षाची एक तरुणी आहे. 12वीमध्ये ती शिकत आहे. 12वीचं शिक्षण ती घेत होती. या गावामधून तालुक्याच्या ठिकाणी ती शिक्षणासाठी जात होती. आता गावापासून तालुक्याचं ठिकाण हे काही अंतरावर होतं, म्हणून तिला त्या ठिकाणाहून जाण्या येण्यासाठी मोठा त्रास व्हायचा. म्हणून तिनं साकोलीमध्येच तिच्या काकाच्या घरी राहायची आणि तिथंच ती शिक्षण घ्यायची. आता तिथंच बरेच दिवस राहिल्यानंतर तिचं कॉलेज तिथं सोपं पडायचं, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित व्हायच्या. पण मात्र एक दिवस तिच्या घरच्यांनी, तिच्या आईवडिलांनी त्या मुलीला फोन केला आणि तिला गावाकडं बोलून घेतलं. गावाकडे बोलून घेतलं आणि ती याच वडद गावामध्ये राहू लागली. मग वडद गावामध्ये राहत असताना एके दिवशी तिच्याकडं एक तरुण आला आणि तो तरुण या मुलीला घेऊन शेतामध्ये गेला. तिच्यासोबत रात्रा रंगीन करू लागला. आता या संपूर्ण प्रकरणाची लाज त्या तरुणीला वाटू लागली. हे काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय हे तिला सगळं काही समजत होतं. आणि जेव्हा ती तरुणी कधी बाहेर गेली नाही तर तिच्या घरीच काही लोक यायचे आणि तिच्यासोबत नको ते कृत्य करायचे. आता हा सगळा प्रकार तिच्या लक्षात आला होता आणि या प्रकरणाची तक्रार ती कोणाकडेही करू शकत नव्हती, कोणालाही सांगू शकत नव्हती. याचं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे तिचे आईवडीलच तिला या सगळा प्रकार करायला लावायचे, स्वतःच्या मुलीला धंदा करायला लावायचे आणि ते तिच्याकडून पैसे घ्यायचे, समोरच्या पार्टीकडून पैसे घ्यायचे. बघता बघता हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत गेला. तिच्याकडं गावातले कस्टमर, आजूबाजूचे कस्टमर म्हणजे लोक येत गेले, त्या मुलीच्या आईवडिलांना पैसे देऊ लागले आणि त्या मुलीसोबत बेडरूममध्ये त्या रूममध्ये सगळं काही करू लागले आणि ते आईवडील सगळं काही पाहू लागले आणि त्या मुलीच्या जीवावर पैसे कमवू लागले. आता ही घटना वारंवार घडत होती. ती तरुणी सगळं काही सहन करत होती, पण मात्र एकदा त्याच्या काकीनं 14 डिसेंबरला त्या मुलीची तब्येत कशी आहे, ती अजून परत का आली नाही म्हणून तिला फोन केला आणि फोनवर त्या मुलीनं काकीला घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. काकीनं तात्परतेनं संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि साकोलीच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. मग साकोलीचे पोलीस हे घटनास्थळी पोहोचले आणि मग त्या तरुणीची सुटका केली आणि त्या तरुणीच्या तक्रारीवरून, काकीच्या फिरवादीवरून ती जी तरुणी आहे तिच्या आईवडिलांना आणि त्यांच्यासोबत अन्य 6 जणांना पोलिसांनी अटक केली आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. आता यापैकी एक आरोपी हा फरार असल्याचं सांगितलं आहे, पण या संपूर्ण प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी हे करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू आहे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल असं सुद्धा जिल्हा अधीक्षक लोहित मतानी यांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. स्वतःच्या मुलीला जर घरचेच अशा पद्धतीनं करावा लावत असतील तर मग बाहेरच्या लोकांचा विचार न केलेलाच बरा. जर आपण पाहिलं तर सध्या हे जे प्रमाण आहे, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण सगळीकडंच वाढलंय आणि आता मुली घरामध्ये सुद्धा सुरक्षित आहेत का नाही असाच प्रश्न आपल्याला या संपूर्ण घटनेवरून पडतो. एकंदरीत अशा घडणाऱ्या घटनांवर आणि यांनी जे कृत्य केलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.